स्वराज्य स्थापन करावंच लागणार. याला पैसा लागत नाही. आम्ही एक काढलेलं कुळूक आहे, अल्प खर्चात निवडणूक. आम्ही दोघांनी निवडून लढून पाहिल्या, दाखवल्या.
आणि आम्ही यांना आपण लढ लढायला
आणि हे हा हे पण एक उमेदवार आहे. आणि आता हे उमेदवार जिल्हा परिषद उमेदवार आणि ह्या हे जिल्हा परिषदचे सगळे आज जमा झालेले आहेत.
हे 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 हे
आता पुण्याची आहे, आमची नगरची झाली. मी आजच डिक्लेअर केला एक महापौर पदाचा उमेदवार. जो जो इच्छुक आहे त्याच्या यांनी बॅनर बनवलं, त्यांनी बॅनर बनवलं. आता हे यांनी पण तुम्ही आणलेत ना काही फिल्म कलाकार वगैरे ते. आता त्यामुळं तुम्ही सगळ्या फेडरेशनवाल्यांनी रिझर्वेशन मागू नका. Reservation nobody will give you. तेच भिकार चोट येतं, तेच भिकारी येतं, तेच त्या त्या पार्थ पवारसाठी चोरून जागा घेतात आणि ते तुम्हाला भीक घालते का? फेडरेशनमध्ये हा मुद्दा टाका माझा, मी सांगतो ते वाकडं बोट केल्याशिवाय लोणी
येस.
ती निघत नाही.
सुद्धा निघत नाही.
मग त्याच्यासाठी सर्व एक झाले पाहिजे,
आणि
हा.
तर तुमचा ते उपयोग आहे.
मग मग या ना सैनिक समाज पार्टीमध्ये ही रजिस्टर्ड पार्टी आहे.
या ना सगळे.
तुम्ही लोक सुशिक्षित आहात, नव्या पिढीतले, नव्या पिढीतले फौजी सुशिक्षित आहेत. They should understand the politician आहे. तुम्ही तर सरपंच राहून गेलेले आहेत, मग तुम्हाला तेवढं पाहिजे ना की हे भिकार चोट देते का तुम्हाला?
आहे ते आहे ते त्यांची क्वालिटी आहे आहे त्यांची क्वालिटी म्हणून इथपर्यंत आले.
हा हा बरं बरं हा Okay okay.
चला, ओके, धन्यवाद.